खरोखर ही एक आमच्या सर्व आपल्या परभणीकरांना एक खुशीची गोष्ट आहे, ज्यासाठी आपल्या विजयाताई सूर्यवंशी या सोमनाथ सूर्यवंशीच्या आई इथे तटस्थपणे जवळजवळ ती जेव्हापासून सोमनाथ शहीद झाला त्या दिवसापासून परभणी त्यांनी सोडली नाही, इथे ठाम मांडून बसल्या, कारण त्यांना विश्वास होता की मला न्याय मिळेल आणि त्यांच्या विश्वासाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी पण तशीच साथ दिली. जेव्हापासून आपले सोमनाथ यांचा अग्नी संस्कार झाले तेव्हापासून तर आतापर्यंत ते सतत या संघर्षामध्ये तन्मनधनाने अभ्यास करत आहेत आणि उच्च न्यायालयाने आपल्याला जो निकाल दिलेला आहे त्याबद्दल मी मनस्वी आभार मानते, तसेच हायकोर्टाचे सुद्धा आभार मानते आणि पूर्ण वकील संघाला म्हणजे परभणीच्या वकील संघापासून तर उच्च न्यायालयापर्यंत या सर्व वकील संघाचे मी स्वागत करते आणि विजयाताईला एक सॅल्यूट करते, कारण अशी अभिमानी एक स्त्री आणि त्या एक तटस्थ राहिल्या त्यामुळे आपल्याला न्याय मिळालेला आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. जय भीम.